SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चेन स्नॅचिंग करण्याचा सोशल मीडियावर CCTV viral होताच गुन्हेगार क्राईम ब्रांच युनिट 1च्या ताब्यात. सविस्तर वृत्त असे, महिलेच्या गळ्यातील चैन हिसकावून पळून जाणाऱ्या सोनसाखळी चोरांचा चांगला CCTV social मीडियावर व्हायरल होत होता. क्राईम ब्रांचच्या युनिट 1च्या पथकाने 24 तासाच्या आत या सोनसाखळी चोरट्यांना जेरबंद केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास स्वामी कृपा बंगला, मीरा पार्क अपार्टमेंटसमोर, स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेल, नाशिक येथे दोघांनी मोटरसायकलवर येऊन एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून पळून गेले. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा तपास हा क्राईम ब्रांच युनिट करत असताना हवालदार प्रशांत मरकड यांना मिळालेल्या माहितीनुसार तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार जाधव संकुल टाउनशिपसमोर गुन्ह्यात वापरलेली मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 दिसल्याने संशयित सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन आणि मलय आरसन मरसानी या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2,10,000 किमतीचे सोन्याची लगड, 2 मोबाईल फोन व मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करून पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रवीण मजदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाजिम खान पठाण, सुखराम पवार, विशाल देवरे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, राम बर्डे, समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.